हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल होता रविवार आणि काल होती गुरुपौर्णिमा. तर सर्वांनी व्हिडिओ टाकलेले की कोण हा गुरु माझा आहे, तो गुरु माझा आहे. तर काहींनी देवांची नावं टाकली, तर काहींनी आपल्या जे आहे आपले म्हणजे शिक्षक लोक, तर त्यांचं नाव टाकलं की शिक्षक म्हणजे हेच आमचा गुरु आहे किंवा स्वामी समर्थ असेल, आपल्या साईबाबा असेल. तर माझं तर असं म्हणणं आहे की काल सगळ्यांचे व्हिडिओ मी बघितले, मी काही काल व्हिडिओ बनवला नाही. तर माझं तर असं म्हणणं आहे की सगळ्यात जर महत्त्वाचा आपला गुरु जर म्हटलं ना, तर फक्त आपली आई आणि आपले वडील. तर हेच दोन आपले गुरु असतात आणि ते कधीच आपली साथ सोडत नाही. प्रत्येकजण आहे ना जस त्याचं कर्तव्य पार पडून मोकळं होतं. शिक्षक लोक पण आपण जे म्हणतो ना, तर शिक्षक लोक पण आहे ना, जोपर्यंत आपण शाळेत असतो ना, तर तोपर्यंत ते आपल्याला मार्गदर्शन करतात. एकदा आपली शाळा संपली की ते पण त्यांचं कर्तव्यातून ते पार होऊन जातात. तर त्याच्यानंतर आपण जर म्हटलं की स्वामी समर्थ गुरु आहे किंवा साईबाबा गुरु आहे, तर असं कुठलाही नाही. ही फक्त आपली अंधश्रद्धा आहे आणि आपला एक भ्रम आहे. तर देवही आपला गुरु नाही आहे. जे आहे आपले गुरु तर ते फक्त आपले आई आणि आपले वडील. तर माझा गुरु तर फक्त माझी आईच आहे. कारण जेव्हा माझे वडील गेले ना, तर तेव्हा आम्ही तिघं पण भावंड खूप लहान होतो आणि आमच्या आईनेच आम्हाला लहानचं मोठं केलेलं आहे. म्हणजे तिघं भावंडांचे शिक्षण पण केले, त्याच्यानंतर त्यांचे लग्न पण केले. आणि एक म्हणजे आपल्या याच्यामध्ये जर एक जरी व्यक्ती नसली ना, आपली आई किंवा आपले वडील, तर बाकीचे गणगोतसुद्धा आहे ना कोणीच साथ देत नाही. आपले मामा असो, मावशा असो किंवा चुलते काके असो, कोणीच वेळेवर साथ देत नाही. जी करून फक्त आपली आई असले तर आई साथ देते किंवा वडील असले तर फक्त वडीलच साथ देतात. आणि हेच शेवटपर्यंत मी तर म्हणते की आमचं गुरु म्हणजे फक्त आमची सर्वस्व आमची आईच आहे. तर तिने खूप लहानचे मोठं करेपर्यंत खूप कष्ट सहन केलेले आहे. आणि काही वेळा तर स्वतः उपाशी राहून तिने पोरांना खायला घातलेले. आणि तेव्हा परिस्थिती पण अशी होती की खायलासुद्धा वेळेवर मिळत नव्हतं. आणि ज्यावेळेस वडील वारले ना, तर त्यावेळेस माझा मोठा भाऊ हा फक्त 2 वर्षाचा होता आणि मी वर्ष सव्वा वर्षाची असेल. आणि लहान भाऊ तर खूपच लहान होता, तर त्याला पण काही म्हणजे मला पण काही कळत नव्हतं आणि त्याला पण काही आठवत नाही. फक्त मोठ्या भावाला थोडेफार वडील आठवत असतील. तर त्यावेळेस तिनं असं सुद्धा विचार केला नाही की आता या पुढं एवढं तिन्ही पोरांचं शिक्षण कसं करायचं, यांना खायला कसं घालायचं. आणि ती एकदम असं जिद्दीने उभी राहून पहिल्यापासून इकडं लोकांची मजुरी करून तिनं दिवसाला दिवस टिपून आणि पोरांचं शिक्षण केले आणि लग्न पण केलेले. स्वतः उपाशी राहून तिने पोरांना खायला घातलेलं आहे. आणि तेव्हाची परिस्थिती अशी होती की काम करून सुद्धा वेळेवर भेटत नव्हतं. पण तिने जी एकदम असं खूप कष्ट केलेले आमच्यासाठी, तर त्याच्यामुळं पहिलं गुरु जो म्हटलं तर तो फक्त आमची आईच आहे.
कारण तिने थोडीसुद्धा वडिलांची अशी जाणीव येऊ दिली नाही की वडील नाही आहे बुवा. मग तिने असं वडिलांचं सुद्धा असं आठवून दिलं नाही. आई पण तीच आणि वडील पण तीच. तर सर्वस्व आमचं गुरुपौर्णिमेचं सर्वस्व म्हणजे आमच्या फक्त आईला आहे. आणि काही वेळा अशी परिस्थिती यायची की एवढं दिवसभर काम करून सुद्धा वेळेवर खायला भेटत नव्हतं, तर ती स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन राहत होती आणि आम्हाला खायला घालत होती. तर खरंच आई आणि वडील हे जगात खूप म्हणजे असं खूप श्रेष्ठ दैवत मानलं तरी चालेल. देवाला जाण्यापेक्षा आहे ना, आई वडिलांची जर सेवा केली ना तर खरंच त्याला ते पुण्य भेटू शकतं. आणि आजही समाजामध्ये अशी परिस्थिती आहे की दोन दोन तीन तीन मुलं असूनसुद्धा आईवडिलांना खूप असे विचित्र दिवस आहे. पण आमच्या आईच्या अजूनही खूप चांगले दिवस आहे, कारण तिने जे कष्ट केलेले आहे ना तर ते कष्ट आजही भाऊ काही विसरलेले नाही आहे. एकटी आई असूनसुद्धा एकदम व्यवस्थित सांभाळून व्यवस्थित खायला प्यायला, कारण तिने जे कष्ट केलेले आहे ना तर त्याची जाणीव आज पण त्यांनी धरलेली आहे आणि आज पण ते तिला गुरुच मानत्या. तर खरंच गुरुपौर्णिमेचं श्रेय म्हणजे फक्त आमची आईच आहे. आणि आज पण असं जर बाहेर कोणाचे जर वडील बघितले ना तर असं वाटतं की आपल्याला सुद्धा मार्गदर्शन करायला कोणीतरी पाहिजे होतं. कारण आई कुठपर्यंत मार्गदर्शन करते, तर आई फक्त आपल्या उंबऱ्यापर्यंत मार्गदर्शन करत असती आणि वडील जे असतात तर ते आपल्याला पूर्ण म्हणजे जे काही संकट येऊ तर त्या संकटामधून वाचवणारे असतात. पण एवढे संकटांना तोंड देऊन तर आमच्या आईने आमच्यासाठी खूप केलेलं आहे. तर त्याच्यामुळं म्हटलं चला छोटासा व्हिडिओ बनवू आहे, गुरुपौर्णिमेचं निमित्त पण आहे. तर आमचा गुरु म्हणजे खरंच आमची आईच आहे, तिने खूप केलेले आहे आमच्यासाठी. स्वतः उपाशी राहून सुद्धा तिने भरपूर काही केलेलं आहे. आणि किती गणगोत असलं ना तर वेळेवर कोणीच कामं येत नाही. भरपूर गणगोत आहे, तीन मामा आहे, तीन मावशी आहे, पण वेळेवर कोणीच कोणाचं नसतं. तर फक्त आपले आई आणि आपले वडील हे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे पाहिजे आणि तेच आपले मार्गदर्शन करणारे असतात, तेच आपले गुरु असतात. आणि एक जरी पार्ट म्हणजे आपल्या आयुष्यात जर नसलं ना तर त्याची उणीव ही आपल्याला आयुष्यभर भासत असते. आणि आजही कोणाचे जर वडील बघितले ना तर असं वाटतं खरंच आपल्याला पण पाहिजे होते, म्हणजे आपले जर असते तर आपल्याला सुद्धा यांनी असं एवढं मार्गदर्शन केलं असतं, प्रत्येक संकटामध्ये साथ दिली असती. पण आजही आमची आई अशी की आम्हाला प्रत्येक संकटामध्ये साथ देते. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक.